आदरणीय व्यासपीठ, आमचे गुरुवर्य अर्जुन आयवाडी, काकासाहेब पवार, शिवाजी आप्पा तांगडे, संतोषभाऊ गरुड, स्वस्तिदा चोंदे, बराटे वस्ताद आणि व्यासपीठावर सगळे प्रतिष्ठित मंडळी, आजच्या या कार्यक्रमाला आल्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचं धन्यवाद मानतो. बरेच वक्ते बोलले, खरं पाहिलं तर मी गेली 3-4 वर्ष 5 वर्ष झालं ह्याच्यापासून थोडं अलिप्त राहायचा प्रयत्न केला होता, कारण काही गोष्टी आपल्याला पटत नाहीत. कारण मी जेव्हा तालमीत गेलो, आमचे मामा होते अनंता पाडळे स्वर्गीय, त्यांच्या टायमाला शिवाजी आप्पा होते, संतोष भाऊ होते, अशी पैलवानकी करायचे ते की त्यांच्या अगोदरचे सांगायचे आम्हाला की पहिले शिवरामदादा जगोबावाले, शिवरामबाईवाले असे होते की एका मिरीच्या तालमीच्या समोरून जात नव्हते, कुस्त्या ह्या काटाच व्हायच्या. आता परिस्थिती अशी आहे की मगाशी सांगितलं की आखाड्याच्या बाजूला दुसऱ्या दिवशी नंतर सगळे इंजेक्शन पडलेले असतात, म्हणजे असं भयानक हे, म्हणजे ही तळमळ कुठंतरी आता कुठं चालू व्हायला लागली, त्याच्यापासून ही तळमळ निघायला लागली बाहेर थोडी थोडी. तर ही सर्वांची आपल्या जिम्मेदारी आहे. आम्ही कुस्ती मल्लविद्याच्या माध्यमातून हा प्रयोग करायचा प्रयत्न चालू केलेला आहे. गणेश मानगोटे असतील, आमची पूर्ण टीम असेल कुस्ती मल्लविद्याची महाराष्ट्राची. आम्ही हा प्रयत्न करतोय की याच्यापासून काहीतरी हे होईल म्हणून. तर सांगायचं झालं तर की पूर्वीच्या काळी कुस्त्या खूप काटा व्हायच्या आणि कोणाच्या डोक्यातसुद्धा नव्हतं की स्टेरॉइड वगैरे इंजेक्शन. आमची पिढी गेल्यानंतर नंतरच्या पिढीत हे सगळं चालू व्हायला लागलं आहे. आता आम्हाला इंजेक्शन, ह्या गोळ्या हे असलं काहीच लांब लांबपर्यंत माहीत नव्हतं. कुस्ती करायची आणि बाहेर व्हायची. आमची तालीम अशी होती, मी माझा किस्सा सांगतो. मी नवीपेठ तालमीतनं गोकुळ वस्तादला गेलो, माझी 4 दिवस मामाने मला लंगोट लावून दिला नव्हता की हा पुण्यातला आहे, लोकल आहे, कुस्ती करील का नाही, नीट राहील का नाही. 4 दिवस मला लंगोट लावून दिला नाही का आखाड्यात उतरून दिलं नाही. 5व्या दिवशी माझी ट्रायल घेतली आखाड्यात मामांनी, तेव्हा मला ठेवून घेतलं तालमीमध्ये. आणि बिराजदार मामांमुळं हे जे काय आम्ही आहे ते बिराजदार मामांची पुण्याई म्हणून आम्ही आज याच्यात आहे. आज आपली परिस्थिती एवढी बेकार आहे कुस्तीची की संतोष भाऊंनी सांगितलं की पैसे देऊन कुस्त्या घेणं किंवा नुरा कुस्त्या करणं, मैदानं करणं, कोणीतरी दिल्लीवाला थापा येतो, तो नाव बदलून दुसऱ्या संघ खेळतो, 4-4 मैदानात तो नाव बदलून खेळणार, पैसे महाराष्ट्राचे एक घेऊन जाणार आपल्या.
एक सांगायला अभिमान वाटतो की पुणे जिल्ह्या एवढे महाराष्ट्रात कुठेही पैसे मिळत नाही. आखाड्याला मैदानाला पुणे जिल्ह्या एवढे पैसे कोण वाटत नाही. पुणे जिल्ह्याची एकच प्रामाणिक इच्छा असते की पैलवांनी काटा कुस्त्या करावा. 20-20 25-25 लाख जर एक गाव कुस्त्या खर्च करत असेल तर त्याच्यावर किती पैलवांनी आपलं हे केलं पाहिजे. धन्यवाद. खूप वेळ झालेला आहे. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. एकच विनंती आहे, आज तुम्ही आमच्या मानगावामध्ये आलेला आहेत तर एक सर्वांना रिक्वेस्ट आहे की जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही. तसं मी जाऊन देणारच नाही आहे, तर जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही आहे. धन्यवाद.